Nav Kesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. ठाण्यातील पोखरण नंबर एक ठिकाणी साई एकता सोसायटीच्या समोरले आपण दृश्य बघतोय. हा जो आपण बघू शकतो, ही गाडी आपल्याला बघायला मिळते. श्री स्वामी समर्थ ट्रान्सपोर्टची ही गाडी आहे. त्या गाडीनं जवळजवळ दहा ते अकरा या ठिकाणी वाहनांचं नुकसान झालेलं आहे आणि त्यामुळं आपण बघू शकतो, त्याचबरोबर ह्या गाडीमध्ये सुद्धा आपणाला सिलेंडर भरलेले बघायला मिळतंय. कुठल्याही क्षणी काही होण्याची या ठिकाणी भीती व्यक्त केली जाते. पण मात्र हा संपूर्ण घडणारा जो प्रकार आहे आणि जो ड्रायव्हर आहे तो सुद्धा याच्यामध्ये आपणाला कॅमेऱ्यामध्ये कैद झालेला बघायला मिळतोय. कारण ह्या ड्रायव्हरच्या चुकीमुळं मात्र अनेक लोकांच्या गाड्यांचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. त्यामुळं पोलीस प्रशासनावरती काय ॲक्शन घेणार आहे, काय कारवाई करणार हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. जवळजवळ दहा गाड्यांचं या ठिकाणी आपणाला नुकसान झालेलं बघायला मिळतोय. पण मात्र ही घटना आहे काय आहे तर आपण बघू शकतो M H zero three six C B double five double six या गाडीने आणि ड्रायव्हरच्या निष्काळजीपणामुळं अनेक गाड्या या ठिकाणी आपणाला चिरडल्या गेलेल्या आहेत. खऱ्या अर्थानं हे जे नुकसान आहे आणि ही जी घटना आहे ती केवळ ड्रायव्हरच्या निष्काळजीपणामुळं या ठिकाणी आपणाला घडलेली बघायला मिळते. त्यामुळं अनेक रिक्षा, अनेक गाड्या ह्या ठिकाणी आपण बघू शकतो, ह्या गाडीखाली हे झालेले बघायला मिळतोय. ही घटना या ठिकाणी घडल्यानंतर स्थानिक इकडे आपल्याकडे समाजसेवक जोडलेले आहेत. दादा, ही काय घटना आहे?
साधारण हा टेम्पो राधाकृष्ण हॉटेलच्या इथं उभा करून ड्रायव्हर ॲड्रेस विचारायला गेला असताना गाडी न्यूट्रल होती आणि न्यूट्रल असताना गाडी कमीत कमी एक कार आणि दहा बाईक यांनी पूर्णपणे चिरडल्या. एवढं मोठं नुकसान झालेलं आहे. याला केवळ फक्त ड्रायव्हर जबाबदार आहे आणि अशा घटना वारंवार या ठिकाणी होत असतात, तर प्रशासनाने याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे, ते गरजेचं आहे.
ड्रायव्हरच्या निष्काळजीपणामुळे अनेक गाड्या किंवा अनेक प्रसंग घडत होता. एक आपण काय सांगाल याबद्दल?
हं?
ड्रायव्हरच्या निष्काळजीपणामुळे ही घटना घडलेली आहे.
ड्रायव्हरच्या निष्काळजीपणामुळेच ही घटना घडलेली आहे. ड्रायव्हरला कडक कडक सजा झालीच पाहिजे आणि त्याबरोबर मालकालाही त्याची सजा मिळाली पाहिजे, कारण मालकांनी सुद्धा ड्रायव्हरवरती लक्ष ठेवणं गरजेचं आहे. आपण ड्रायव्हर ठेवताना कसा ड्रायव्हर ठेवतो, ड्रायव्हर किती चांगला आहे, ड्रायव्हरची हलगर्जीपणा आहे की नाही, हेही पाहणं मालकाची जबाबदारी आहे.
पण मात्र आज आपण बघू शकतो या ठिकाणी घटना घडल्यानंतर जवळजवळ दहा गाड्यांचं नुकसान झालेलं आहे. पण ड्रायव्हरच्या निष्काळजीपणामुळे मात्र हा प्रसंग या ठिकाणी घडलेला आहे. आता यावर पोलीस प्रशासन काय घेत आहे, वाहतूक विभाग काय घेणार आहे? कारण मोटार अपघातामध्ये अनेक जवळजवळ किती लोक मृत्युमुखी पडलेले आहेत. पण मात्र अशा प्रकारच्या बेदर दबावदारपणे गाड्या चालवून किंवा गाड्या उभी करून अशा ड्रायव्हरवरती काय कारवाई होणार आहे? शिवाजीनगर पोखरण नंबर एक मधला हा स्टॉप आहे, नेहमी रहदारीचा हा ठिकाण आहे. पण सुदैवानं आपण बघू शकतो या ठिकाणी लहान मुलं किंवा ज्येष्ठ नागरिक नव्हते आणि मात्र ही घटना घडलेली आहे. दादा, खरं ही जी घटना घडलेली आहे ह्या घटनेबद्दल आपण काय सांगा?
आज या ठिकाणी खंडेलवाल बस स्टॉप आहे, सिकोपन बस स्टॉप म्हणून नाव आहे. या बस स्टॉपच्या ठिकाणी हमेशा गर्दी असते येणारे जाणाऱ्यांची वर्दळ असते. आज जर या ठिकाणी श- भगवानाचे देश्वराच्या कृपेने या ठिकाणी कोणी नव्हतं, जर या ठिकाणी जर पॅसेंजर असते, बससाठी वाट पाहत थांबलेले असते, तर आज या ठिकाणी खूप मोठा भयानक असा प्रकार या ठिकाणी घडला असता.
तरी आपण बघू शकतो ह्या घडलेल्या घटनानं मात्र संपूर्ण पोखरण नंबर एकमध्ये मात्र हळहळ व्यक्त केली जाते. दहा गाड्यांचं नुकसान झालेलं आहे, पण बेजबाबदारपणे गाडी चालवून अनेक लोकांना किंवा अनेक गाडी चालकांना मात्र मृत्यूच्या छायेखाली जाणाऱ्या अशा ड्रायव्हरचं करायचं काय हाही प्रश्न उभा राहतो. जवळजवळ दहा ते बारा गाड्यांचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. अनेक लोक या ठिकाणी उभे आहेत, पण मात्र ही घटना एवढी भयान होती की ड्रायव्हर आपल्याला जो ॲड्रेस विचारण्यासाठी खाली उतरला आणि गाडीतून खाली उतरल्याबरोबर ही गाडी पुढे ड्रायव्हर नसताना कशी आली आणि मात्र ड्रायव्हरांनी कुठल्याही प्रकारची काळजी निष्काळजीपणामुळे ही घटना घडलेली आहे. आता यावरती कशा प्रकारे काय ॲक्शन घेणार आहे, काय कारवाई होणार आहे हे बी बघणं गरजेचं आहे. पोखरण नंबर एक इथल्या असणाऱ्या साई शक्ती, त्याचबरोबर ह्या ठिकाणी साई एकता या ठिकाणतले आपण हे दृश्य बघतोय, कारण या ठिकाणी जवळजवळ आठ ते दहा गाड्यांना अशोक लेलँड असणाऱ्या एका गाडीने या ठिकाणी उडवलेले आहेत. खऱ्या अर्थानं हे प्रकरण काय आहे तेही बघणं गरजेचं आहे, पण मात्र ज्या पद्धतीनं हा जो प्रकार घडलेला आहे अनेक लोक या ठिकाणी भयभीत आहेत, म्हणून मात्र खऱ्या अर्थानं ह्या आपण वाहन अधिनियम कायद्याअंतर्गतमध्ये पोलीस स्टेशन वाहतूक विभागावरती काय ॲक्शन घेणार आहे, काय कारवाई करणार आहे हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. Cameraman Ramdas Gopale, Sameer reporter Sagar Patil, Pokhran number एक.